किंवा जर तुमचा मुंडा खोली जास्त झाली असेल किंवा मुंडा खोली तुम्हाला जास्त हवी असेल किंवा मुंडा आहे त्याच्यापेक्षा तुम्हाला थोडा कमी हवा असेल तर तुम्ही कुठे ॲडजस्ट करायचा आहे हा पॅटर्न. मुंडा घेर काही वेळेला 17 इंच होतो, बरोबर. तर अशा वेळेला आपण यामध्ये मेजरमेंटमध्ये काय बदल करायचे आहेत हे आज तुम्हाला मी अगदी इथे याच पेपर पॅटर्नवरती प्रात्यक्षिक काय आहे आपला छाती भागिले 6 प्लस 0.5 आहे. आपल्याला शिवण घेताना तुम्हाला इकडून टीप घेताना म्हणजे फिटिंगची टीप घेताना थोडीशी आतून घ्यायची आहे. ओम साईराम मैत्रिणींनो, jayashree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन प्रश्नांवरती चर्चा करणार आहोत. कारण परवा जो मी व्हिडिओ टाकलेला आहे की ब्लाऊजमध्ये उंची आपल्याला कशी ॲडजस्ट करायची, त्या व्हिडिओमध्ये आपल्या बऱ्याच जणांच्या खूप साऱ्या कमेंट आलेल्या आहेत. काहींना तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला याच्याबद्दल त्यांनी थँक्यूही म्हटलेलं आहे. तर काहींनी असं विचारलेलं आहे की आता जर तुम्ही वरच्या बाजूनी अर्धा इंच ऑलरेडी मायनस केलं, म्हणजे पहिला तर आपण एक स्ट्रेट लाईन लावून घेतली, त्यानंतर डीप नेक आहे म्हणून पुन्हा अर्धा इंच खाली आलो, तर मग आपल्याला आपला मुंडाघेर कमी नाही का होणार, अशी एक कमेंट आलेली आहे. आणि त्याचबरोबर दुसरी एक कमेंट आहे की ज्यामध्ये एका ताईंनी सांगितलेलं आहे की ताई मी या पद्धतीने कटिंग केलं पण माझा मुंडाघेर आहे तो खूपच जास्त आलेला आहे. तर या दोनही प्रश्नांची उत्तरं आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तोच पेपर पॅटर्न आहे जो आपण परवा घेतला होता आणि याच्याच पेपर पॅटर्न आपण कसे बनवलेले आहेत याचा व्हिडिओसुद्धा चॅनलवरती अपलोड आहे, त्यालासुद्धा तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहात. बऱ्याच मैत्रिणींनी या पद्धतीने पेपर कटिंग करून ब्लाऊज स्टिच केलेला आहे आणि त्यांना तो खूप छान बसलेला आहे. अशा खूप साऱ्या कमेंट आपल्याला येत आहेत. तुम्हीसुद्धा या पद्धतीने ट्राय जरूर करा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स येत असतील तर मला कमेंटमध्ये जरूर विचारा, त्याच्यावरती नक्कीच मी तुमच्यासाठी सोल्युशन घेऊन येणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये हेच दोन प्रश्न कशा पद्धतीने मी तुम्हाला म्हणजे काय याच्यावरती तुम्ही करायचं आहे किंवा जर तुमचा मुंडा खोली जास्त झाली असेल किंवा मुंडा खोली तुम्हाला जास्त हवी असेल किंवा मुंडा आहे त्याच्यापेक्षा तुम्हाला थोडा कमी हवा असेल तर तुम्ही कुठे ॲडजस्ट करायचा आहे हा पॅटर्न, ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि त्याचबरोबर या प्रश्नाचं पण उत्तर मिळेल की वरच्या बाजूने आपण अर्धा इंच मायनस केल्यानंतर आपल्याला मुंडाघेर प्रॉपर मिळणार आहे का, हे पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे. त्याच्या अगोदर मी तुम्हाला पहिल्यांदा मुंडाघेर मोजून दाखवते की अंगावरचा, कारण हे मेजरमेंट आहेत ते माझेच आहेत. या मेजरमेंटमध्ये म्हणजे जेव्हा हा पेपर पॅटर्न मी काढलेला त्यावेळेला तुम्हाला याचा मुंडाघेर त्याच्यामध्ये मी दिलेला नाही आहे. तर आज तो मुंडाघेर बघूयात. पहिल्यांदा आपण मुंडाघेर बघण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला ब्लाऊजसाठी बघत असताना या पद्धतीने जिथे आपलं हे शोल्डर जोडलेलं आहे तिथे बरोबर राऊंडमध्ये आपल्याला हा टेप फिरवून घ्यायचा आहे आणि टेप फिरवून घेतल्यानंतर आपल्याला हात आहे तो आपला बरोबर आपल्या अंगाबरोबर चिपकून घ्यायचा आहे. त्यानंतर जे मेजरमेंट तुम्हाला इथे येणार आहे जॉईन केल्यानंतर तिथे आपल्याला या पद्धतीने बोट धरायचं आहे आणि हे मेजरमेंट किती आलेलं आहे ते बघायचं आहे. तर आलेलं आहे 18 इंच, बरोबर. तर या मेजरमेंट वाईज आपण आता बघणार आहोत की हा मुंडाघेर आपला होतोय का, आणि जर याच्या वाईज कमी असेल किंवा जास्त असेल, आता बघा 38च चेस्ट आहे पण मुंडाघेर काही वेळेला 17 इंच होतो, बरोबर. तर अशा वेळेला आपण यामध्ये मेजरमेंटमध्ये काय बदल करायचे आहेत हे आज तुम्हाला मी अगदी इथे याच पेपर पॅटर्नवरती प्रात्यक्षिक करून दाखवणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका की ज्यामुळे तुम्हाला हे सगळे जे काही प्रॉब्लेम्स येत असतील तर ते तुमचे सॉल्व्ह होऊन जाणार आहेत. व्हिडिओ अगदी सावकाश केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी व्यवस्थित बघा आणि त्यानंतर तुम्ही ठरवा की हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला की नाही वाटला. आणि जर युजफुल वाटला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा की ज्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमच्याकडून व्हिडिओ मिस होणार नाहीत. आपल्या चॅनलवरती basic to advance blouse master class चालू आहे, तो जरूर करा. मी मनापासून आणि कळकळीने सांगते की तुम्ही जर तो basic to advance blouse master class केला तर तुम्हाला ब्लाऊजमध्ये कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. कोणत्याही पद्धतीचा ब्लाऊज असो तुम्हाला तो परफेक्ट कटिंग येणार आहे आणि स्टिचिंगचे व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन येतच असते. तर अजून एका ताईंची कमेंट असतं, म्हणजे मला बऱ्याचदा खूप साऱ्या कमेंट येत राहतात की तुम्ही ताई ब्लाऊजवरून मेजरमेंट घेऊन या पद्धतीने आपण ब्लाऊज शिवू शकतो का, याच्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ करा. तर बघा, यावरती मी स्वतः व्हिडिओ म्हणजे अगोदर करून बघत आहे प्रयोग की या पद्धतीने मेजरमेंट ब्लाऊजवरून घेऊन आपण जर ब्लाऊज शिवला तर तो प्रॉपर येतोय का, त्यासाठी तुम्हाला कुठले दुसरे चार्ट लागतील का, या संदर्भात मी व्हिडिओ म्हणजे प्रॅक्टिस करत आहे किंवा तसे प्रयत्न चालू आहेत माझे. ते जेव्हा माझ्याकडून तो ब्लाऊज जेव्हा मला तो प्रॉपर आलेला आहे असं वाटेल त्यावेळेला मी ती पद्धत तुमच्याबरोबर जरूर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ बघत राहा. तो व्हिडिओसुद्धा लवकरच अपलोड होणार आहे, कारण मला त्याच्यामध्ये खूप साऱ्या ट्रिक आणि ट्रिक्स तुमच्याबरोबर शेअर करायच्या आहेत की आपल्याला ब्लाऊजवरून मेजरमेंट घेऊन या पद्धतीने ब्लाऊज आपण कसा शिवू शकणार आहे ते. कारण खूप तुमच्या सगळ्यांच्या कमेंट आहेत की ताई प्लीज या पद्धतीचा ब्लाऊज शिकवा. तर स्टेप बाय स्टेप सगळे येणार आहेत व्हिडिओ आपले. पण जर तुम्ही कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब जरूर करून ठेवा जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर, कारण यावरती तुम्हाला शिलाईशी रिलेटेड खूप इम्पॉर्टंट आणि युजफुल टिप्स मिळत असतात, त्या तुमच्याकडून मिस होणार नाहीत. आणि ज्यांना कोणापर्यंत तुम्हाला या टिप्स ट्रिक्स पोहोचवायचे असतील त्यांच्याबरोबर आपलं हे व्हिडिओ शेअरही जरूर करा. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हा जो परवा आपण पेपर पॅटर्न बघितलेला आहे तर हा पेपर पॅटर्न मी तुम्हाला इथे ठेवून दाखवते की जेणेकरून हा आपल्या याच वाईज आपण ब्लाऊज कट केलेला आहे. आणि परवा जो तुम्हाला दाखवला की हा या पद्धतीने हा आपल्याला पहिल्यांदा डीप नेक असेल तर आपण पहिला ही लाईन स्ट्रेट करून घेतो. 1 इंच डाऊन गेल्यानंतर जी आपली इथून लाईन येते ती आपण पहिला स्ट्रेट करून घेतो, बरोबर. त्यानंतर जर आपला गळा चेस्ट लाईनच्या खाली जात असेल तर पुन्हा आपण अर्धा इंच शोल्डर मायनस करत असतो, बरोबर. यानंतर हा जो आपला मुंडाघेर आलेला आहे तो आपल्याला आपल्या जो आपला अंगावरती ब्लाऊजवरती म्हणजे बॉडीवरून मेजरमेंट घेतल्यानंतर जो घेर आलेला आहे त्याच्या अर्धा यायला पाहिजे. पहिल्यांदा तो मी तुम्हाला मोजून दाखवते. बघा इथे आता हा आहे एवढा आपला अर्धा इंच हे शिलाईत जाणार आहे, बरोबर. तर शिलाईत गेल्यानंतर आपल्याला इथे किती भेटायला पाहिजे अंतर, 18 इंच आपलं शोल्डर इथे आलेलं आहे, बरोबर. तर यावरती आपल्याला किती भेटतंय ते बघूयात. तर इथून आपल्याला अर्धा इंच आतून मुंडा घेर मोजायचा आहे. तर इथून का, तर आपण हे इथून शिलाईमध्ये घेणार आहे, बरोबर. तर हे जे रेड मार्किंग आहे ते आपलं अर्धा इंच आतून शिलाईचं मार्किंग आहे की ज्यावरून आपण हा घेर मोजणार आहोत. तर हे बघा इथे मी ठेवला टेप आणि या पद्धतीने किती आलेला आहे, 9 इंच आला, बरोबर. आपला 18 इंच होता तर आपला हे बरोबर 9 वरती आलेला आहे. म्हणजे हा मुंडा घेर आहे तो कुठेही आपला कमी झालेला नाही. 18 इंच जर तुमचा मुंडा घेर असेल तर तुम्हाला हा ब्लाऊज परफेक्ट होणार आहे. आणि 38 इंच चेस्टमध्ये 18 इंच मुंडाघेर असू शकतो किंवा काही वेळेला 17.5, 17 या पद्धतीने मुंडाघेर असू शकतो. तर त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे. आता यावरून तुमच्या एका प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं आहे की जरी आपण अर्धा इंच खाली आलेलो असलो तरीसुद्धा आपल्याला हा मुंडाघेर आहे तो कुठेही कमी झालेला नाही, हे लक्षात घ्या. मेन म्हणजे ही जी पद्धत आहे या पद्धतीमध्ये आपलं जे मुंडाघेराचं म्हणजे जे आपण ही चेस्ट लाईन म्हणतो त्याचं जे कॅल्क्युलेशन आहे ते पूर्ण विचार करूनच त्या पद्धतीनं घेतलेलं आहे की चेस्ट डिव्हायडेड बाय 6 प्लस 0.5. जेव्हा हे प्लस 0.5 घेतो ना त्यावेळेला ऑलरेडी हे त्यामध्ये घेतलेलं आहे, त्यामुळे आपण हे वर्ण मायनस केलं तरी आपल्या या मुंडा खोलीमध्ये किंवा मुंडा घेरामध्ये कुठेही कमी होत नाही ब्लाऊजमध्ये. आणि अजून एक तुम्हाला मी यामध्ये पॉईंट सांगू शकते की जेव्हा आपण डीप नेक करतो त्यावेळेला हे अर्धा इंच मायनस तुम्हाला जर पुन्हा करायचं नसेल तर तुम्ही इथे एक करू शकता की घेतानाच म्हणजे आपण इथे किती घेतो, चेस्ट डिव्हायडेड बाय 6. डीप नेकचा फॉर्म्युला काय आहे आपला, छाती भागिले 6 प्लस 0.5 हा फॉर्म्युला आहे आपला. पण इथे जेव्हा डीप नेक असेल त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे, फक्त छाती, हे फक्त बॅकसाठी सांगते मी, फ्रंटमध्ये आपल्याला प्लस 0.5 करून घ्यायचंच आहे, पण फक्त जेव्हा बॅकमध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि डीप नेक आहे तुमचा, म्हणजे जेव्हा तुमचा गळा हा पाठीमागल्या ही जी चेस्ट लाईन आहे त्याच्या खाली जातो आहे त्यावेळेला तुम्हाला इथे घेताना हे मार्किंग खाली जेव्हा आपण घेतो ही चेस्ट लाईनचं मार्किंग त्यावेळेला चेस्ट डिव्हायडेड बाय 6 एवढंच घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला हे नंतर 0.5 मायनस करायचे आहे ते करावे लागणार नाहीत. हा एक झाला आपला एक स्टेप आपण कमी करून घेऊ शकतो की जर काही तुम्हाला किचकट वाटत असेल तर. पण कसं आहे की एकदा आपण ही पद्धत घेतली आहे तर याच पद्धतीने गेलोत ना तर समजायला सोपं जातं. काही वेळेला जर समजा मी हे 0.5 मायनस केले नाहीत तर मग बऱ्याचदा तुमचेच प्रश्न येतात की तुम्ही 0.5 मायनस नाही केलं, चेस्ट लाईनच्या खाली गळा आहे, पण मी अगोदरच ते प्लस 0.5 घेतलेलं नव्हतं. हे एकदम अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा हा विषय आलेला आहे म्हणून तुम्हाला मी सांगितलं. ओके, हा आपला विषय क्लिअर झाला. म्हणजे दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे त्या ताईंचा की त्यांचा जो मुंडा घेर आहे तो त्यांना खूपच मोठा वाटलेला आहे. तर बघा आता जसं मी तुम्हाला सांगितलं की या केसमध्ये जर समजा त्यांचा मुंडा घेर 17 इंच असेल तर त्यांना हा 1 इंचानी जास्तच आला ना मुंडा घेर, 17च्या अर्धे किती येणार 8.5. तर बघा इथून आपल्याला हा आपला आलेला आहे किती, 9 आलेला आहे, पण आपल्याला हवा किती आहे 8.5 इंच, बरोबर. तर 8.5 म्हणजे हा आपल्याला इथे यायला पाहिजे आहे, पण आला आहे आपला 9 इंच. तर बघा या पद्धतीने तुम्ही जर ब्लाऊज कटिंग घेत असाल तर फक्त काय करायचं आहे, आपल्याला शिवण घेताना तुम्हाला इकडून टीप घेताना म्हणजे फिटिंगची टीप घेताना थोडीशी आतून घ्यायची आहे. हे झालं एक सोल्युशन, तुम्ही एवढ्यामध्ये तुम्ही आतमध्ये घेऊ शकता. जर तुम्हाला असं नसेल करायचं तर तुम्ही काय करू शकता, जे तुम्ही हे मुंडाखोलीचं मार्किंग घेतलेलं आहे ते तुम्ही एक पाव इंचानी वरच्या बाजूला घ्यायचं आहे, ड्रॉ करून घ्यायची आणि यामधून आपल्याला इथे 1 इंच ते 1.25 इंच जे काही तुमचं मार्किंग येणार आहे ते मार्क करून घ्यायचं आणि त्याच्यानुसार आपल्याला हा कर्व देऊन घ्यायचा आहे, शिलाई मार्जिन. तर आता बघा इथून जर आपण आता हा जो पॉईंट आहे तो आपला इथून कसा होणार आहे, इथे वळणार आहे असा, ओके, या पॉईंटला. तर इथून आता आपण हा जर मुंडाघेर मोजला तर बघा आपला हा प्रॉप किती येतोय, तर बघा हा आपला आलेला आहे 8.5 8.75 आलेला आहे. म्हणजे अजून अर्धा इंच म्हणजे पाव इंच वरती घेतला तर तुम्हाला हा बरोबर 17.5 मिळून जाणार आहे. म्हणजे जेवढा तुम्हाला कमी हवा आहे तेवढं या लाईनच्या वरती तुम्हाला यायचं आहे. आणि जर तुम्हाला मुंडाघेर अजून मोठा हवा असेल तर या लाईनच्या खाली तुम्हाला लाईन आखून घ्यायची आहे आणि त्यानुसार मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा प्रत्येक केस वाईज आपल्याला एवढे चेंजेस तर करावेच लागतात, कारण प्रत्येक वेळेला आपण एखादा पॅटर्न काढला आणि त्याच्यावरच आपण 38 चेस्टसाठीचे सगळे ब्लाऊज शिवू म्हटलं तर तसं होत नाही. प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी म्हणजे कोणाचा तरी शोल्डर कमी असेल, कधी कोणाचा मुंडा जास्त असेल, कधी कोणाचा मुंडा कमी असेल, कधी कोणाची कंबर कमी असेल, कधी काही वेळेला फुल बस्ट आहे ती कमी असू शकते, म्हणजे 17.5 वगैरे असेल. तर सगळे या पद्धतीचा विचार करून आपल्याला हे सर्व ब्लाऊजमध्ये मॅनेज करायचे असतात गोष्टी. आणि याच शिकायच्या असतील तर तुम्हाला आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा की ज्यामुळे तुमचे हे जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावरती डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं, भेटूया पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची, बाय.